श्री स्वामी समर्थ. नमस्कार प्रेक्षकांनो, मी प्राध्यापक विशाल सर. तर बघा, या लोकांचे रेशनकार्ड कायमचे बंद होणार, जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. या ठिकाणी तुम्हाला सर्व सरकारी योजना, विद्यार्थी शिष्यवृत्ती, सरकारी नोकरी आणि इतर सर्व शैक्षणिक बातम्या या सर्वांचा तपशील मिळेल. त्याचप्रमाणे गुगलवर nanafoundation.in, nanafoundation.in या वेबसाईटला सर्च करा. या ठिकाणी तुम्हाला सर्व सरकारी योजना, विद्यार्थी शिष्यवृत्ती या सर्वांचे फॉर्म भरता येतील. PDF file किंवा शासनाचे GR हवे असतील तर आमच्या व्हॉट्सअप किंवा टेलिग्राम अकाउंट जॉईन करा. लिंक डिस्क्रिप्शन आणि कमेंट सेक्शन मध्ये दिलेले आहे. तर बघूयात संपूर्ण वृत्त. बघा प्रेक्षकांनो, संपूर्ण वृत्त. या लोकांचे रेशनकार्ड कायमचे बंद, रेशन घेतल्यास होणार मोठा दंड. जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. देशातील रेशनकार्ड धारकांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. जर तुम्ही देखील शासनाकडून उपलब्ध करून दिल्या जाणाऱ्या मोफत अन्नधान्य योजनेचा लाभ घेत असाल तर ही बातमी तुमच्यासाठी महत्त्वाची ठरणार आहे. खरं तर शासनाकडून गरजू लोकांना मोफत रेशन मिळत आहे. कोरोना काळापासून रेशन धारकांना मोफत राशन वितरित केलं जात आहे. कोरोनाच्या आधी रेशनकार्ड धारकांना रास्त भावात रेशनकार्ड उपलब्ध होत होतं. शासनाच्या या योजनेचा काही जण अपात्र असताना देखील लाभ घेतल्याची धक्कादायक बातमी समोर आली आहे. यामुळे शासनाच्या माध्यमातून अशा अपात्र लोकांवर आता कठोर कारवाई केली जात आहे. जे लोक रेशनकार्ड अपात्र असताना देखील याचा लाभ घेत आहेत त्यांच्यावर आता कारवाई होणार आहे. या लोकांचे रेशनकार्ड कायमचे बंद होणार आहे. शासनाच्या नियमानुसार ज्या लोकांकडे 100 चौरस मीटरचा फ्लॅट किंवा दुकान, चारचाकी वाहन, ट्रॅक्टर असे असतील तर त्या लोकांचे रेशनकार्ड हे कायमचे बंद होणार आहे. त्यांना रेशन घेण्याचा अधिकार नाहीये. तसेच ज्या लोकांकडे शस्त्र परवाना आहे त्यांना देखील रेशनचा लाभ दिला जाऊ शकत नाही. असे असताना देखील भरपूर लोक रेशन कार्डवर मोफत रेशन घेत आहेत, तर अशांवर कारवाई आता सुरू झालेली आहे. एवढेच नाही तर ग्रामीण भागात ज्या कुटुंबाचे उत्पन्न 2 लाखांपेक्षा जास्त आहे, शहरी भागात ज्या कुटुंबाचे उत्पन्न 3 लाखांपेक्षा जास्त आहे, अशा धारकांना रेशनचा लाभ मिळत नाही. यामुळे जे लोक या निकषांची पूर्तता करत नसतील त्यांनी आपले रेशनकार्ड तहसील कार्यालयात जमा करावे आणि असे आवाहन करण्यात येत आहे. विशेष म्हणजे अपात्र असणाऱ्या नागरिकांनी जर रेशनकार्ड सरेंडर केले नाही तर अन्न पुरवठा विभागाकडून अशा अपात्र शिधापत्रिकाधारकांवर कारवाई होणार आहे. आणि ही कारवाई अशी असेल, अशा अपात्र लोकांकडून ज्या तारखेला अपात्र झाले असतील त्या तारखेपासूनची रेशनची रक्कम वसूल केली जाणार आहे. ही रक्कम 29 रुपये प्रति किलो या दराने वसूल केली जाणार आहे. मित्रांनो, प्रेक्षकांनो, आपल्याला काय वाटतं, शासनाच्या या निर्णयाशी आपण सहमत आहात का? नक्की कमेंटमध्ये कमेंट करा. जर तुमच्याकडे वरील एकही गोष्ट असेल तर तुम्ही रेशनकार्ड घेण्यास अपात्र आहात, त्यामुळे लवकरात लवकर तुम्ही रेशनकार्ड सरेंडर करणं गरजेचं आहे. असं न केल्यास तुमच्याकडे 29 रुपये प्रति किलो या दराने शासन वसुली करणार आहे.
अपात्र जर तुम्ही असाल तर तुमच्यासाठी ही महत्वाची बातमी आहे. यामुळे जर तुम्ही रेशन कार्डसाठी अपात्र असाल तर एक फॉर्म तुम्ही भरावा, तो फॉर्म तहसील कार्यालयात जमा करावा किंवा आपण ज्या ठिकाणी रेशन कार्ड असेल त्या ठिकाणी देखील तुम्ही या गोष्टींची माहिती देऊन तिथे फॉर्म भरू शकता. तर अशा प्रकारची अपडेट आहे. आपल्याला काय वाटतं की ज्या लोकांकडे आता प्लॉट असेल, फ्लॅट असेल, चारचाकी वाहन असेल, शस्त्र परवाना असेल तर हे लोक टोटली अपात्र आहेत. जर हे राशन कार्डवर राशन धान्य घेत असतील तर त्यांच्यावर शासन कठोर कारवाई करून त्यांचं राशन कार्ड बंद देखील करणार आहे. आपल्याला काय वाटतं या वृत्ताबद्दल कमेंट करा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, एका शेअरमुळे भरपूर लोकांना माहिती मिळेल. जाता जाता एक लाईक, चॅनलला सबस्क्राईब. ओके, ठीक आहे, thank you. Swami Samarth.